बुद्धिमत्ता चाचणी यातील अक्षरमाला घटक, या अक्षरमाला घटकाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. अक्षरमाला घटकाचा अभ्यास करत असताना प्रामुख्याने आपल्याला काय करायचं आहे, एकूण पाच पाच अक्षराचे पाच गट तयार करायचे. या ठिकाणी पाच पाच अक्षराचे पाच गट केले इथं ए ते वाय पर्यंत असे पाच पाच अक्षराचे गट आहेत आणि या गटावर आधारित प्रश्न विचारले आपल्याला जातात. तर त्यातील पहिला एक प्रश्न आपण बघूया. प्रश्न आहे, वरील अक्षरमालेचे निरीक्षण करून अक्षरमालेच्या डावीकडून दहावे अक्षर. आता डावीकडून दहावे अक्षर, अक्षराचे उजवीकडील बारावे अक्षर या अक्षराच्या डावीकडील पंधरावे अक्षर असं विचारलेलं आहे आणि पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय ई, दुसरा आहे जे, तिसरा आहे जी आणि चौथा आहे यू. आता या ठिकाणी आपण दोन प्रकारे हे उत्तर सोडवू शकतो. दोन प्रकारे कसं, तर पहिल्यांदा ही जी एबीसीडी आपल्याला या ठिकाणी गट केले येतो त्या गटामध्ये काय करायचं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, म्हणजे दहावं अक्षर कुठलं आलं, जे. दहावं अक्षर कुठलं आलं, जे. हे डावीकडून झालं. आता या जे च्या उजवीकडील किती अक्षर, बारावं अक्षर. मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. बारावं अक्षर कुठलं आलं, व्ही. बारावं अक्षर व्ही आलं. म्हणजे आपल्याला दहावं अक्षर सापडलं आणि बारावं अक्षर सापडलं आहे. आता बाराव्या अक्षराच्या डावीकडील पंधरावे अक्षर, मग काय करायचं, डावीकडील म्हटलंय मग यू पासून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा. मग पंधरा अक्षर कुठलं आलं, जी. मग पर्यायामध्ये पंधरा अक्षर कुठला आहे, जी. पर्याय क्रमांक किती आहे, तीन. पर्याय क्रमांक तीन आलं बरोबर. हा ही एक पद्धत झाली. किंवा दुसरी पद्धत आहे ते म्हणजे आपल्याला पहिल्यांदा सांगितलं दहावं अक्षर, दहा प्लस उजवीकडे किती सांगितलंय, बारा. दहा अधिक बारा बरोबर किती झालं, बावीस. बावीस. मग आपण काय करायचं, एक ते बावीस, पाच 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 दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पंचोक वीस, म्हणजे टी ला वीस आलं, एकवीस आणि बावीस म्हणजे व्ही ला बावीस आलं, बरोबर. आता काय करायचं, बावीस वजा बावीस वजा पंधरा करायचं, बरोबर किती राहिलं, बावीस मधून सात राहिलं. मग आता इकडून सातवं अक्षर हे पाच सहा आणि सात, उजवीकडून डावीकडून सातवं अक्षर, म्हणजे सातवं अक्षर आपण जरी बघितलं तरी पर्याय आपला जी येतो. समजलं काय? ठीक आहे. याच अक्षरमालेवर आधारित आता दुसरा प्रश्न आपल्याला देत आहे, तो सोडवायचा आणि युट्यूबला कमेंटमध्ये तो त्याचं उत्तर टाकायचं. धन्यवाद.